दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपल्याकडे मृत्यू पावलेल्या लोकांसाठी आपण बरंच काही करतो, अशा अनेक प्रथासुद्धा आहेत. आत्म्यांचा दिवस म्हणजे ऑल सोल्स डे असं सुद्धा असतं आणि त्या दिवशी प्रत्येकजण मग आपल्या प्रियजनांच्या कबरेवर जातो आणि त्या ठिकाणी प्रार्थना करतात आणि त्याच्याबरोबर काहीतरी वस्तू घेऊन जातात की जे त्याला आवडायचं. मग ते जेवण असो, फुलं असो किंवा इतर कुठलीही गोष्ट असो, ती त्याच्या कबरेवर ते ठेवतात की ही आमच्या प्रियजनांना आवडत असे. काही वेळा बघा आपण चाळीसावा दिवस पण साजरा करतो, म्हणजे आपण प्रार्थना करतो त्या ठिकाणी आपले प्रियजन मेल्यानंतर, आणि मग चाळीसाव्या दिवशी सगळ्यांना आपण जेवण वगैरे देतो आणि त्या जेवणावर आपण खूप खर्च करतो. पण आई वडील आपले सुद्धा गेल्यावर आपण त्यांचं चाळीसावं करतो आणि त्या जेवणावर खूप खर्च करतो. पण जिवंतपणी आपण त्यांची काळजी घेतो का? जिवंतपणी आपण त्यांच्यावर खर्च करतो का? त्यांना जे आवडीचं आहे कधी आपण त्यांना देतो का? किंवा त्यांना काही गरज असेल तर ती आपण पुरवतो का? बघा, मत्तयकृत शुभवर्तमान ह्याचा सव्वीसावा अध्यायामध्ये आपण वाचतो, मॅथ्यू चॅप्टर ट्वेंटी सिक्स, ह्यामध्ये आपण येशूचा तेलाभंग बघतो, त्याविषयी वाचतो. बघा, एका स्त्रीने, आणि काही ठिकाणी तिला मरिया म्हटलेलं आहे, ती जी मरिया होती तिने येशूला तो तेलाभंग केला आणि इतकं मौल्यवान तेल जे आहे ते त्याच्यावर ओतलं. आणि बाजूला जे होते ते अगदी चरफडले लोक की एवढं मौल्यवान तेल तिने वाया घालवलं. आणि येशूने सांगितलं, तिने माझ्या उत्तर कार्यासाठी केलं आहे, म्हणजे जे मेल्यावर करतात ते तिने आत्ताच केलं आहे. बघा, गमतीदार गोष्ट ही आहे की जर येशू मरण पावला असता आणि तिने हे तेल त्याला लावलं असतं इतकं मौल्यवान, तर कोणी मला नाही वाटत कोणी काही बोललं असतं. परंतु जिवंत असताना हे केलं म्हणून काही जणांना असं तो वाटलं. आपण ह्यामधून एक गोष्ट शिकू शकतो आणि ती गोष्ट म्हणजे आपल्याकडे जे काही मौल्यवान आहे, जे काही आपल्याला असं वाटतं की आमच्याकडे आहे, ते आपल्या प्रियजनांवर जिवंत असतानाच त्यांना द्या. मग ते आपले आईवडील असो किंवा कोणी असो. आज आईवडिलांना जर पैशाची गरज आहे ती त्यांना पुरवा, ती त्यांना आत्याच द्या.
आई वडील मेल्यानंतर त्यांना त्यांच्या चाळीसावर तुम्ही कितीही खर्च केला तरी तो त्यां त्याचा त्या खर्चाचा त्यांना काहीही उपयोग होणार नाही. आज तुमच्या मनामध्ये, माझ्या मनामध्ये असं कोण आहे की जे जिवंत असतानाच मी त्यांना काहीतरी देऊ शकतो? मग ते एखादं तुमचं प्रेम असो किंवा एखाद्याला आभार मानायचे असो, एखाद्याला thank you म्हणायचं असेल, एखाद्यानी तुमच्या जीवनामध्ये काहीतरी मदत केली असेल त्याबद्दल तुम्ही त्याला आभार मानायचे असतील, हे जे सर्व काही आहे हे लोक जिवंत असतानाच करा. ते आत्ताच करा जेव्हा ते जिवंत आहेत. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, मत्तय कृत वर्तमान ह्याचं सव्वीसावं अध्याय बारावं वचन. Math Gospel of Matthew chapter twenty six and verse twelve. हिने सुगंधी तेल माझ्या शरीरावर ओतिले, हे माझ्या उत्तर कार्यासाठी केले. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.